तुम्ही देव्हाऱ्यात तांब्यात पाणी ठेवता का? या चुकीच्या पद्धतीने पाणी ठेवत असाल तर सावधान. नमस्कार मित्रांनो, तुम्ही देवासाठी पाण्याचा तांब्या, ग्लास किंवा छोटासा गडू ठेवता का? ठेवत असाल तर या चुका करू नका. आणि देव्हाऱ्यात जर तुम्ही देवासाठी तांब्यात पाणी ठेवत असाल तर त्या पाण्याचं काय करावे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, देव्हाऱ्यात ठेवलेल्या तांब्याविषयी या चुका जर तुम्ही करत असाल तर घरात अडचणी, कष्ट, त्रास होऊ शकतो. यामुळे घरातील लोकांची प्रगतीसुद्धा थांबू शकते. तर मंडळी, देव्हाऱ्यात पाण्याने भरलेला तांब्या किंवा ग्लास ठेवावा का नाही? तर देव्हाऱ्यात जल ठेवणे अतिशय शुभ मानले जाते, कारण जल हे समृद्धीचे प्रतीक आहे. देव्हाऱ्यात जलजीवन अतिशय आवश्यक आहे, कारण जल हे असे आहे जिच्यामध्ये सर्व प्रकारची ऊर्जा शोषून घेण्याचे काम करते. तर मंडळी, आपण देव्हाऱ्यामध्ये पूजा करतो, मंत्र जप करतो, पारायण करतो, ध्यान करतो, देवांची आराधना करतो आणि आपल्या सर्व इच्छा देवांसमोर मांडतो. या सर्व गोष्टींची सकारात्मक ऊर्जा हे जल शोषून घेते, तर ते पाणी अभिमंत्रित होऊन अमृतासमान होत असते. तर मंडळी, आपण देव्हाऱ्यात दिवा लावतो, जल अर्पण करतो आणि पाणी याचा समतोल राखला जातो. म्हणूनच घराच्या मंदिरात एक तांब्याचा आवश्यक ठेवले पाहिजे आणि दीपसुद्धा प्रज्वलित केला पाहिजे. तर मंडळी, आपण देवपूजा करताना एक तांब्या, गडू, छोटासा ग्लास किंवा आपण देव्हाऱ्यात देवांसाठी पाणी ठेवत असतो आणि दुसऱ्या दिवशी ते जल आपण ओतून देतो आणि दुसरे पाणी त्यामध्ये भरून ठेवतो. हीच मोठी चूक आपल्यावर भारी पडू शकते. आपल्या घरामध्ये अडचणींचे कारण बनू शकते ही चूक किंवा घरात सुखसमृद्धीची कमतरताही भासू शकते. आपण देवासमोर जो तांब्या भरून ठेवतो, जे काही पाणी ठेवत असतो, ते पाणी देवांच्या सानिध्यात राहिल्यामुळे ते पाणी पवित्र होते आणि ते पाणी अमृतासमान बनत असते. असे पाणी आपण दुसऱ्या दिवशी देवपूजा करताना तसेच सांडून देतो, तर देवपूजा केल्याचा कुठलाच लाभ आपणास मिळत नाही, कारण अमृतासमान पाणी आपण ते सांडून देत असाल तर या पाण्याचा उपयोग करून आपण घरामध्ये सुखसमृद्धी आणू शकता, घरात लक्ष्मीला आकर्षित करू शकता. हे जल अभिमंत्रितीमुळे आपल्या घरावर येणाऱ्या सर्व संकटांचा नायनाट करण्यासाठी या पाण्याचा उपयोग आपण करू शकतो. अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो पाण्याचा तांब्या आपण देव्हाऱ्यात ठेवत आहोत तो ग्लास असो किंवा तांब्या, त्यावर झाकण ठेवलं पाहिजे. हे पाणी चुकूनही उभे ठेवू नका, कारण यावर मच्छर किंवा किटाणू बसू शकतात आणि ते पाणी अपवित्र होऊ शकते. तर मंडळी, हे पाणी असेच टाकून देऊ नका, तर त्या पाण्याचा उपयोग करून आपण घरात सुखसमृद्धी आणू शकता. तर कोणता उपयोग आहे जाणून घेऊया. तर मंडळी, हे पाणी सर्वप्रथम आपण थोडेसे ग्रहण केले पाहिजे आणि आपल्या स्वयंपाकात या पाण्याचा थोडासा उपयोग केला पाहिजे, कारण हे पाणी आपल्यासाठी अमृतासमान साबित होऊ शकते. यामुळे घरातील लोकांची प्रगती होते, घरातील लोकांचे आजार विचार शुद्ध होतात आणि घरातील लोकांचे आरोग्यसुद्धा उत्तम राहते. त्याचबरोबर घरातील लोकांची प्रगतीसुद्धा होते. हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. यातले थोडेसे उरलेले पाणी आपण सर्व घरांमध्ये शिंपडावे. हे पाणी घरामध्ये रोज शिंपडल्यामुळे आपल्या घरात नकारात्मक शक्ती कधीच प्रवेश करत नाही आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. हे जल सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. मंडळी, घरात कोणी आजारी असेल तर हे जल त्यांना आवर्जून पाजलं पाहिजे, कारण हे जल खूप पॉवरफुल असते. यामुळे रोगापासून मुक्ती मिळते. मंडळी, घरात सतत वादविवाद होत आहेत, घरामध्ये मतभेद होत आहेत, घरामध्ये एकमेकांचं जमत नाही, घरात क्लेश होत आहे, तर स्वयंपाकामध्ये या पाण्याचा उपयोग केल्यामुळे घरात कधीही भांडण होणार नाही, त्यांचे हजार विचारसुद्धा आणि पवित्र होतील. या जलाचा अजून एक उपाय आपण पाहणार आहोत. तुम्ही व्यापार करत असाल किंवा कोणता बिझनेस करत असाल तर त्या ठिकाणी हे जल शिंपडल्यामुळे आपल्या व्यवसायात उत्तम प्रकारे हा व्यवसाय चालू लागतो. व्यापारामध्ये येणाऱ्या अडचणी सर्व दूर होतात आणि हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. देवासाठी जे पाणी आपण ठेवत असतो ते तांब्याच्या किंवा पितळीच्या धातूमध्ये ठेवू शकता. तुम्ही चांदीच्या ग्लासमध्ये किंवा चांदीच्या तांब्यामध्ये सुद्धा हे पाणी ठेवू शकता. हे जल सागररूपी आहे आणि हे सागर आपली नया पार करू शकतो. आपण सकाळ, दुपार, संध्याकाळ जसं भोजन करतो तेवढेच महत्त्वाचे देवासमोर पाणी ठेवणे आहे. देवाला आपण नैवेद्य दाखवतो, देवासमोर पाणीसुद्धा ठेवलं पाहिजे. त्यांना देवांनासुद्धा तहान लागते असे शास्त्रात सांगितले गेले आहे. म्हणूनच देवासाठी पाणी देणारे जरूर ठेवलं पाहिजे. हे पाणी तुम्ही चुकूनही तुळशीला किंवा देवांना अंघोळ घातलेल्या पाण्यामध्ये चुकूनही टाकू नका. यामुळे तुमच्या घराला दोष लागू शकतो, कारण हे जल सर्व देवी देवतांनी ग्रहण केलेलं असतं. असे पवित्र जल आपण जर फेकून देत असाल तर आपण खूप मोठी चूक करत आहात. मंडळी, हिंदू धर्मशास्त्रानुसार आपण देव्हाऱ्यामध्ये तांब्या भरून ठेवतो. हे पाणी सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण पूजा करतो त्यावेळी आपण आपले डोळे या पाण्याने धुतले पाहिजे. यामुळे कधीही तुम्हाला डोळ्याचा आजार होणार नाही. मंडळी, शास्त्रानुसार जो कोणी देव्हाऱ्यात पाणी भरून ठेवतो त्याच्यावर कधीही अडचणींचा डोंगर येत नाही. तर मंडळी, शास्त्रानुसार जो कोणी देव्हाऱ्यात पाणी भरून ठेवत नाही त्यांच्यावर अडचणींचा डोंगर येऊ लागतात. त्यांच्या घरात एक अडचण संपली की दुसरी अडचण येऊ लागते. घरात अडचणी, क्लेश, वादविवाद, नकारात्मक ऊर्जा भरून जाते आणि घरात बिमारी वाढू शकते.
आपण आपल्या घरात किंवा आपल्या व्यवसायाला, आपल्या नोकरीला किंवा एक घरात येणाऱ्या पैशाला जर कोणाची नजर लागलेली असेल तर आपण हे पाणी आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी शिंपडलं पाहिजे आणि स्वतःही ग्रहण केलं पाहिजे. यामुळे जीवनात येणाऱ्या सर्व अडचणी हळूहळू दूर होतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ठेवलेल्या पाण्याचा उपाय जर आपण स्वयंपाकात करत असाल तर हे अन्न सात्विक असले पाहिजे. जर तुम्ही मांसाहार करत असाल तर त्या पाण्याचा चुकूनही उपयोग करू नका, तुम्हाला खूप मोठा दोष लागू शकतो. हेच जल स्वयंपाकात न मिसळता तुम्ही स्वतःला घरातील सर्व परिवारासह थोडंसं ग्रहण करावं, यामुळे आपणास दोष लागणार नाही. देव्हाऱ्यात आपण जो तांब्या भरून ठेवतो तो तांब्या रोजच्या रोज स्वच्छ केला पाहिजे. तो तसाच घाणेरडा ठेवू नका. पाणी काढून दररोज दुसरे पाणी भरून ठेवा. पाणी भरण्याआधी तो तांब्या किंवा ग्लास स्वच्छ धुवून ठेवा. जर देव्हाऱ्यात तुम्ही तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी भरून ठेवत असाल तर ते अत्यंत शुभ मानले जाईल. आपल्या शरीरासाठी सुद्धा अत्यंत लाभकारी मानले जाते. एकंदरीतच तांब्याचा तांब्या देव्हाऱ्यात ठेवल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडथळे अडचणी दूर होऊ शकतात. म्हणूनच देव्हाऱ्यात तांब्याचा तांब्या अवश्य ठेवला पाहिजे. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.